नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. रेसिपीसोबत मी तुम्हाला माझ्या काही लाईफची स्टोरीसुद्धा सांगणार आहे की माझा पहिले स्वभाव कसा होता आणि मी एवढे चेंजेस माझ्यामध्ये का आणलेत आणि कशामुळे झालेत, काय सिच्युएशन होती माझ्या लाईफची, सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर आजची जी रेसिपी आहे तीच म्हणजे तिखट लापसी. गोड लापसी बनवली जाते आणि हिंदीमध्ये याला दलिया म्हणतात वाटतं, इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे तुम्ही कधी खाल्लेलं आहे का ते पण कमेंट करून सांगा. हे लहान मुलांसाठी खूप छान असतं आणि जे लोक डाएट वगैरे करत असतील त्यांच्यासाठी पण वेट लॉससाठी ही रेसिपी खूप छान आहे. म्हणून तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आणि मी ज्या गोष्टी सांगत आहे, माझी लाईफची जी स्टोरी आहे ती पण तुम्ही पूर्ण ऐका. तर जेव्हा मी लग्न केलं त्यावेळेस मी एवढी सिंपल होते, मला एक शिवी येत नव्हते, मला समोरच्याला काय बोलायचं ते कळत नव्हतं. पण म्हणतात ना की वेळेनुसार माणूस बदलतो, तर माणसावर ज्या ज्या गोष्टीचं संकट पडतं, जसं वेळ असते त्यानुसार माणूस बोलायला शिकतं, तसंच जगायला शिकतं, तसंच तो स्ट्रॉंग होत जातं, तसंच तसं त्याच्यामध्ये डेअरिंग येते की समाजासोबत कसं लढायचं. तर माझ्यासोबत ज्या गोष्टी झाल्यात, म्हणजे मी नवीन लग्न करून आले आणि त्यावेळेस मला असं म्हणजे सांगण्यात यायचं की तुला साडीच नेसायची आहे, तुला असंच राहायचं आहे, ह्याच गोष्टी तू करायच्या आहेत. आणि त्यावेळेस मला असं वाटायचं की ठीक आहे, चला आपण नवीन आहोत, आपल्याला काही ह्या घरचे रूल्स माहिती नाही आहेत. तर मी केलं, एक महिना केलं आणि मी एक महिन्यानंतर बोलले की मला साडी नेसायला नाही जमणार, कारण की कसं आहे, साडी नेसून मी कधीच म्हणजे काम केलेलं नाही आहे. आणि आजकालच्या मुलींना तर माहितीच असेल, आपण साडी फक्त फंक्शनमध्ये वेअर करतो, ते पण 1-2 तासासाठी. साडी नेसून घरातले कामं माझ्यावर तर नाही होणार. आणि मी ह्यांना सांगितलं की माझ्यावर साडी नेसून घरातले कामं नाही होणार. तर मग म्हणजे तिकडून असं उत्तर आलं की नाही, साडी तर नेसावंच लागेल असं म्हणून. आणि मग मी विचार केला की मला नाही जमणार तर काय काय प्रॉब्लेम आहे, साडी वेअर करा की टी शर्ट वगैरे घाला, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आता जुन्या लोकांचे जे विचार असतात ते चला असो, ठीक आहे. त्याच्यानंतर मग मी स्वतःसाठी लढायला शिकले. मी म्हणायचे की मला नाही जमत साडी नेसता, हो मी साडी नेसेल की कुठे कार्यक्रम वगैरे असतील, जिथं योग्य ठिकाणी आहे तिथं मी साडी वेअर करेल, पण घरातल्या कामांमध्ये मला साडी जमतच नव्हते, कारण की मी लग्नाच्या अगोदर एक पण वेळा साडी नेसलेली नव्हती. आणि म्हणतात ना, माझे आईवडिलांनी मला इतक्या लाडात मोठं केलेलं आहे, कधी माझे मम्मी पप्पा माझ्यासोबत उंच आवाजाने सुद्धा बोललेले नाही आहेत. आणि ज्या मुली लाडाने वाढलेल्या असतात ना, तर त्यांना ना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात की घरात म्हणजे बाहेरचं वातावरणाची जास्त सवय नसते. आता आमच्या आईवडिलांनी आम्हाला कुठं जास्त जाऊ पण दिलं नाही आणि म्हणजे आम्ही कधीच काका मावशी मामा यांच्या घरी कधीच राहिलेलो नाही आहे, 8-15 दिवससुद्धा नाही. माझी मम्मी म्हणायची नाही, माझ्या ज्या मुली आहेत त्या माझ्यासोबतच पाहिजे म्हणून, माझ्या डोळ्यासमोरच पाहिजे. तर मम्मीने कुठे जाऊसुद्धा दिलेलं नव्हतं. आणि लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी मला फेस कराव्या लागल्यात.
आणि तेव्हा मग मला हळूहळू एक वर्षानंतर मी एक वर्षापर्यंत सगळा काही त्रास सहन केला आणि एक वर्षानंतर मग मी बोलायला लागले की नाही, आता तर मला स्वतःसाठी लढायलाच पाहिजे म्हणून. मी सांगायचे की मी साडी नाही वेअर करणार आणि मी नाही, मग मी घातलीच नाही साडी आणि स्वतःसाठी लढायला शिकले. खूप काही अन्याय केले गेलेत माझ्यासोबत, मी तुम्हाला ते नाही सांगू शकत. पण शॉर्टमध्ये एवढंच गोष्ट सांगते तुम्हाला की जेवढं तुम्ही समोरच्या व्यक्तीला बघतात ना, त्याच्यापेक्षा त्याने मागं कशा गोष्टींमधून तो निघलेला आहे ना आणि का तो एवढा स्ट्रॉंग झालेला आहे, काय एवढा त्याच्यामध्ये बदल आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी मागं खूप मोठे कारणं असतात. कसं आहे माहिती आहे का, ही आहे सोशल मीडिया. आपण सोशल मीडियावर सगळ्या काही गोष्टी शेअर नाही करू शकत आणि मला पण नाही वाटत की आपल्या आयुष्याच्या काही पर्सनल गोष्टी आपण सोशल मीडियावर शेअर कराव्या. प्रत्येक स्त्रीला प्रत्येक आयुष्याची लढाई लढावीच लागते. फक्त आहे की लढाई वेगवेगळ्या प्रकारची असते. मला पण खूप काही गोष्टीचं टॉर्चर केलं गेलं, खूप काही गोष्टी बोलल्या गेल्यात, पण मी एवढी स्ट्रॉंग होते की माझ्या आईवडिलांना मी एकच सांगायचे की आयुष्याची ही लढाई माझी आहे. आणि तुम्हाला मी गोष्ट सांगते, जेव्हा माझं लग्न झालं त्या दिवसापासूनच मी आयुष्याची लढाई लढलेली आहे आणि त्याच्यानंतर मी लग्नानंतर तीन ते 4 वर्ष स्वतःसाठी लढलेली आहे. आणि आता तुम्ही म्हणतात की तू एवढी स्ट्रॉंग आहे, कायम तू एवढी हसत असते, कायम तू खुश असते, कारण की मी लोकांचा विचार नाही केला त्यावेळेस आणि लोकांनी मला खूप ट्रोल केलं, माझ्या आईवडिलांना वाईट वाईट बोललं गेलं, माझ्या आईवडिलांना सांगितलं की तुम्ही त्याला संस्कार नाही दिलेत. आणि आता तुम्हाला मी रियालिटी सांगते, माझ्या लग्नाला झालेले आहेत आता 5 वर्ष. 5 वर्षानंतर तेच लोकं म्हणतात की तुझ्या, जे लोकं असे म्हणत होते ना की तुझ्या आईवडिलांनी तुला संस्कार नाही दिलेत, आता तेच लोकं म्हणतात तुझ्या आईवडिलांनी तुला खूप छान संस्कार दिलेले आहेत, खरंच तू खूप छान आहे, तू खूप छान पद्धतीने संसार करत आहे. आणि तेच लोकं जेव्हा म्हणजे माझा असा काळ होता की माझ्याकडे परिस्थिती आमची खराब होती, त्यावेळेस ते लोकं म्हणायचे की काय तुझ्या आईवडिलांनी संस्कार दिले, तुला घरात कसं वागायचं ते माहिती नाही आहे. खूप काही गोष्टींनी ट्रोल केलं गेलं. म्हणजे तुम्ही बघा लोकं कसे असतात, लोकं आपल्याला परिस्थितीनुसार आपल्याला जज करत असतात. तुमच्याकडं पैसा आहे तर लोकं तुम्हाला विचारतील आणि तुमच्याकडं पैसा नसल्यावर लोकं तुम्हाला विचारणार पण नाहीत आणि तुम्हाला ब्लेम पण करतील. समाज हा असा आहे, म्हणतात ना, मरू पण देणार नाहीत आणि जगून पण देणार नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवू द्या, जी स्त्री स्वतःची लढाई स्वतः लढते ना, तर आयुष्यामध्ये तिला कोणत्याही गोष्टीची, कोणत्याही माणसाची गरज नसते. आणि मी माझ्या आयुष्याची लढाई स्वतः लढलेली आहे. मी माझ्या आईवडिलांना कायम म्हणायचे, तुम्ही याच्यासोबत माझं लग्न करून दिलेले आहे ना, आता ही जी लढाई आहे मी स्वतः लढणार. तुम्हाला मी गोष्ट सांगते, मला खूप त्रास झाला, पण मी कधीच माझ्या आईवडिलांना फोन करून सांगितलं नाही की मला